काँग्रेससाठी मात्र मोठा झटका आहे. महाराष्ट्रातलं राजकारण बदलतंय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. ही दृश्य त्यासाठी तितकी बोलकी आहेत. girish mahajan यांचा खरं तर मध्यस्थ म्हणून एक महत्वाचा रोल होता, कारण सुजय विखे पाटलांशी याआधी देखील त्यांनीच चर्चा केली होती आणि सातत्यानं संपर्क देखील त्यांनीच ठेवला होता. sujay vikhe patil जे आहेत ते या सगळ्यांचा, ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतायत, फोटो काढतायत आणि हास्य सुजय विखे पाटलांचं आणि काँग्रेसच्या गोटात मात्र खळबळ माजली असेल असं बोल म्हणायला सध्या तरी वाव आहे. चंद्रकांत पाटलांचा देखील ते यावेळेस आशीर्वाद घेतायत, खाली वाकून नमस्कार करतायत, त्यांच्या पाया पडतायत. तर यावेळेस आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर शिर्के जोडले गेलेले आहेत. आपण बघतो हे दृश्य जे आहे ना ते आधी कधीच महाराष्ट्रानं पाहिलं नव्हतं. काँग्रेसला असा झटका कोणत्याच पक्षानं दिला नव्हता असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाहीये. संदेश, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय?
हा स्नेहित
जी संदेश. संदेश, काँग्रेसला खूप मोठा झटका आहे.
स्नेहित या ठिकाणी नुकसान निश्चितच काँग्रेसला हा भरपूर मोठा झटका आहे, कारण की तीनच दिवसांपूर्वी आपल्याशी बोलताना टीव्ही नाईनशी बोलताना सुजय यांनी सांगितलं होतं की त्यांचे जे काही निर्णय आहेत आजपर्यंत त्यांनी स्वतः घेतलेले आहेत, किंबहुना त्यांच्या वडिलांचे निर्णय घेताना देखील सुजय यांनी नेहमीच आपल्या वडिलांना मार्गदर्शन केलं. हे पहिलं असं चित्र असेल जिथे महाराष्ट्रामध्ये एखाद्या राजकीय वरिष्ठ नेत्याला त्यांच्या मुलाने ही बाब त्यांनी जी आहे ती आपल्याशी बोलताना सांगितली होती आणि कुठे ना कुठेतरी काँग्रेसला हा मोठा झटका आहे, कारण की राधाकृष्ण विखे पाटील यांचं सुरुवातीपासून त्या ठिकाणी म्हणणं होतं की प्रयत्न होते या ठिकाणी की सुजय विखे सुजय विखे पाटील यांनी काँग्रेसमध्येच राहावं, मात्र त्यांचा जो निर्णय आहे सुजय विखे पाटील यांनी तीन वर्षापूर्वीच आपली तयारी सुरू केली होती. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद या निवडणुकांमधून त्यांनी आपले कार्यकर्ते बांधले होते आणि त्यांच्याच जोरावर आज सुजय विखे पाटील जे आहेत त्यांनी भाजपमध्ये आपला पक्षप्रवेश करून एक काँग्रेसला हा मोठा झटका दिलेला आहे. स्नेहित,
अगदी संदेश, या ठिकाणी खरं तर काँग्रेसचं काम करत असताना त्यांनी काँग्रेसचे तर मित्र बनवलेच होते पूर्ण मतदारसंघामध्ये, तसंच आता भाजपमध्ये जाऊन भाजपचे देखील कार्यकर्ते त्यांच्या जोडीला आलेले आहेत, त्यांना आता विजयाची वाट सुकर आहे.
निश्चितच, कारण की आपण पाहायला गेलं तर त्या ठिकाणी स्थानिक जे खासदार आहेत दिलीप गांधी किंवा इतर त्या ठिकाणी शिवाजीराव कर्डिले हे त्यांचे विरोधक म्हणून मानले जात होते, मात्र आता ते देखील sujay vikhe patil यांच्या हातात हात मिळून या ठिकाणी या व्यासपीठावर जे आहेत ते पाहायला मिळत आहे. एकंदरीत जे चित्र आता आपल्याला पाहायला मिळत आहे की सुजय विखे पाटील यांचा स्वतःचा जो कार्यकर्त्यांचा जो वर्ग आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आता भाजपचे जे पाठबळ आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांचं जे पाठबळ आहे ते सुजय यांच्यासोबत असणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये सुजय यांचं पारडं जे आहे ते कदाचित वरचढ असेल असं बोललं जात आहे.
अगदी. आणि या ठिकाणी एक महत्वाचा प्रश्न आणखीन असा देखील आहे की सुजय विखे पाटील यांनी आज पक्षप्रवेश केला गेल्या अनेक दिवसांपासून.
संदेश, थोडं तुम्हाला थांबवतो. हेमंत जोशी वरिष्ठ पत्रकार जे ते यावेळेस आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आपण हे बघितलं दृश्य खरं तर सर, तर आजचं हे दृश्य पाहिल्यानंतर महाराष्ट्रात असं दृश्य या आधी कधी दिसलं होतं की नाही, आणि आत्ताचं हे दृश्य बघून तुमची काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, मला यामध्ये फारसं आश्चर्य वाटलेलं नाही, कारण गेले पाच वर्ष झाले स्वतः विखे पाटील म्हणजे विरोधी पक्ष नेते जे आहेत त्यांची ज्या पद्धतीने भाजपशी जवळीक होती किंवा ज्या पद्धतीने ते त्यांना सहकार्य करत होते, तर एकंदर हे सगळं असंच वाटत होतं की या विखे पाटील जे कुटुंबीय आहे त्यांचं थोडंसं जे प्रेम आहे, आकर्षण आहे किंवा त्यांचा जो जिव्हाळा आहे तो भाजपशी संलग्न आहे किंवा भाजपकडे त्यांचा ओढा आहे असं साधारणतः दिसायला लागलं होतं.
हम्म
त्यामुळे सुजय भाजपमध्ये येणे किंवा त्यांच्या वडिलांनी त्यावर मौन बाळगणे यात मला फारसं आश्चर्य वाटलेलं नाही. एक मात्र नक्की आहे की नगर जिल्ह्यात विखे पाटील घराण्यानं किंवा विखे पाटील कुटुंबानं भाजपमध्ये येणे ही फार मोठी गोष्ट आहे. तिथे भाजप अधिक मजबूत होईल आणि काँग्रेस राष्ट्रवादीला त्याचे बऱ्यापैकी परिणाम भोगावे लागतील.
जी, आणि खरं तर सर आपण बघू शकतो या काँग्रेस राष्ट्र काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला याचे परिणाम आता भोगावे लागतील हे तुम्ही म्हटलंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. संदीप प्रधान राजकीय विश्लेषक यावेळेस आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. सर, आपण बघतोय की विरोधी पक्षनेत्याच्या घरालाच खिंडार पाडण्यात सत्ताधाऱ्यांना यश आलं, तुम्ही कसं पाहता या घटनेकडे?
निश्चितच ही काँग्रेससाठी फार मोठी धक्कादायक अशी गोष्ट आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपसाठी खरोखरच एक म्हणजे त्यांच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला अशी ती गोष्ट आहे की ऐन निवडणुकीच्या तोंडावर विरोधी पक्ष नेत्यांच्याच पुत्राचा प्रवेश घडवून आणणं ही खूपच मोठी गोष्ट आहे. आणि साहजिकच आता जसं आता अगोदर सुद्धा हा अगोदर सुद्धा आता जे म्हणाले तसं याचे मोठे परिणाम काँग्रेसला भेट भोगावे लागतील.
सर, निवड सर आपण बघतोय की सत्ताधाऱ्यांकडे युवा चेहरे जे आहेत ते मोठ्या प्रमाणात येत आहेत, म्हणजे सुजय विखे यांचा प्रवेश असेल किंवा मनसेतून शिवसेनेमध्ये जाणारे शरद सोनावणे असतील, युवा चेहऱ्यांची पहिली पसंती आता सत्ताधारी आहेत असं स्पष्ट होत आहे.
नाही, युवा म्हणजे हे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.